माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी विरोधक निवडणूक आयुक्त भेट यांच्यावर जी चूक झाली आहे ती दाखवण्याचे करेक्ट करणे हे विरोधी पक्षाचे काम आहे. राहुल गांधींनी ऑल इंडिया लेव्हलवर सर्व माहिती दिली तरी आयोगाचे डोळे उघडले जात नाही, यावर कायदा केला पाहिजे. चुकीचे होत असेल तर डोळ्यासमोर आणून देणे, मार्ग निघत नसेल तर एकच पर्याय आहे तो आंदोलनाचा, असं त्यावेळी त्यांनी सांगितलंय.
चूक झालेली आहे ती दाखवणं आणि ती करेक्ट करणं हे लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं काम आहे आणि ते अतिशय चांगल्या तऱ्हेने करतात.
खरं तर त्या ठिकाणी व्हीव्हीपॅटचा वापर केला.
ते राहुल गांधींनी त्याविषयी ऑल इंडिया लेवलवर त्याची सगळी माहिती दिलेली आहे, पण अजूनही त्या आयोगाचे डोळे उघडले जात नाही. त्याच्यावर करेक्शन केली पाहिजे, त्याचा कायदा नवीन केला पाहिजे की अशा तऱ्हेने जर चुकीचं होत असेल तर थांबवलं पाहिजे.
तसेच त्यानंतर काँग्रेस भूमिकावर त्यांनी वक्तव्य केलंय. काँग्रेस एकत्र बैठक घेतील आणि त्यावर निर्णय घेतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष निर्णय घेईल.
ती काँग्रेसची भूमिका तर ते समजदारपणानं निर्णय घेत आहेत, त्याची आता बैठक होईल या सगळ्या भूमिका बघितल्यानंतर आणि त्यानंतर ते निर्णय घेतील.
खरं तर माओवादी 26 पर्यंत संपणार अशी घोषणा मुख्यमंत्री. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आता निवडणुका होणार आहेत, आता बातमी समोर येते.
ते करेक्ट केलं पाहिजे, त्यांच्या नजरेला आणलं पाहिजे. नाही आणि नजरेला आणून देखील जर करेक्ट होत नाही तर मग एक त्याच्या आपल्या पुढे एकच मार्ग राहतो, तो म्हणजे आंदोलनाचा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता समोर.
तसेच माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी नक्षलवादावर देखील वक्तव्य केलंय. मला असं वाटतं अजून माओवाद संपेल, मुख्यमंत्री त्यांचे प्रयत्न करीत आहे, माझ्या त्यांना शुभेच्छा. याआधीही खूप जणांनी त्यावर प्रयत्न केले. माओवादी का फाईट करत आहे अजूनही समजले नाही, त्याच्या खोलात गेले पाहिजे. गरिबांचे काम केले, त्याचे प्रश्न सोडवले तर मला विश्वास आहे माओवाद संपेल.
असं आहे, मुख्यमंत्र्याची ती भावना असेल, परंतु मला असं वाटत नाही की एवढ्या वर्षाचा हा प्रश्न आहे आणि खूप लोकांनी त्याच्याविषयी प्रयत्न केलेले आहेत ऑल इंडिया लेवलवर. आपण इथं एवढ्यात हे संपेल असं मला वाटत नाही, पण मी त्यांना शुभेच्छा देतो, ते त्यांची जर भावना असेल आणि संपत असेल तर. पण अजूनही आपल्याला ते माओवादी का फाईट करतात त्याच्या खोलामध्ये गेलं पाहिजे आणि गरिबांचे प्रश्न सोडवण्यास, हे सगळे जर गरिबांचे प्रश्न सोडवले तर माओवाद संपेल.
वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.